दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी दुष्काळ आढावा बैठक बोलावली. मात्र या बैठकीला चक्क पाच पालकमंत्र्यांनी दांडी मारली. धनंजय मुंडे, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यांनी या बैठकीकडे पाठ फिरवली आहे. तर संजय बनसोडे आणि अतुल सावे यांनी सुद्धा या बैठकीला दांडी मारली. दुष्काळ आढावा बैठकीतनं पालकमंत्री गायब झाल्यामुळे आता सरकार दुष्काळ प्रश्नांकडे किती गांभीर्यानं पाहत आहे यावरच सवाल उपस्थित होतोय.
इतक्या तत्परतेनं चर्चा झाली, बातम्या येत आहेत म्हणून इथं आले, बैठक घेतली, पण मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातले पालकमंत्री बघितले तर केवळ दोन पालकमंत्री आज बैठकीला उपस्थित होते. निवडणुकीमध्ये मात्र सगळे पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस इथेच होते.
नाही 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 आता बघा, ते ते कॅन्डिडेट आहेत.
तर लोकांना असं वाटतं की आमचे पालकमंत्रीच नव्हते.
नाही नाही ते कॅन्डिडेट असल्यामुळे आता भुमरे तर कॅन्डिडेट आहेत.
सगळेच मराठवाड्यातले दोनच पालकमंत्री उपस्थित होते.
भुमरे
पाच जण अनुपस्थित होते.
भुमरे हा हा हा
पाच जण नव्हते टोटल पाच पालकमंत्री.
अरे मुख्यमंत्री आहे ना, इकडे आला ना, आता काय सगळं आलं.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. सचिन, मुख्यमंत्र्यांनी दुष्काळ आढावा बैठक बोलावली, अर्थात निवडणुकांचा सगळा माहोल संपल्यानंतर ही बैठक होतीये. परिस्थिती ग्राउंडवरती आपण जी बघतोय ती गंभीर आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्रकारांनी हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर आहे की मुख्यमंत्री होते तिकडे. म्हणजे याचा काय अर्थ घ्यायचा या सगळ्याचा? निष्काळजीपणा होतोय लोकांच्या प्रश्नांकडे, दुष्काळाकडे?
नक्कीच कालच्या बैठकीनंतर मराठवाड्यात नव्हे, छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर मराठवाड्यामध्ये प्रचंड असा संताप नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे. दुष्काळ म्हणजे हंडाभर पाण्यासाठी सध्या मराठवाड्यामध्ये वन वन भटकंती करावी लागत अशी परिस्थिती. आज सकाळीच आपण पाहिलं की भीषण वास्तव्य मराठवाड्याचं आहे. मात्र या ही एक चीड निर्माण करणारी घटना होती, कारण की स्मार्ट सिटीचं स्वप्न पाहणाऱ्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आज घडीला आठ दिवसाआड पाणी येत असतो अशी परिस्थिती, ग्रामीण भागाची परिस्थितीवर न बोललेलंच बरं.
हम्म
आपण आपल्यासोबत ही छत्रपती संभाजीनगरची जनता आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया या विषयावरती. काय सांगाल, कसं बघतात, काल पालकमंत्र्यांची अनु अनुपस्थिती होती दुष्काळ बैठकीला?
मुळात आमच्या पालकमंत्र्यांना पाण्याच्या प्रश्नापेक्षा दारूचा प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा वाटतो. मागील वीस वर्षापासून मराठवाड्यामध्ये सातत्याने हेच लोकप्रतिनिधी आहेत आणि हे लोकप्रतिनिधी असताना देखील दरवर्षी सातत्याने फक्त पाण्याच्या प्रश्नाच्या भोवती दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली की चर्चा घडवून आणली जाते, परंतु त्यावर कुठल्याही पद्धतीच्या उपाययोजना केल्या जात नाही. आज उद्योगांना पाणी पुरवण्याच्या संदर्भाने मंत्री पोटतिडकीने बोलतात, परंतु शेतकऱ्यांना मिळणारं जे हक्काचं पाणी आहे, नागरिकांना मिळणारं जे पिण्याचं हक्काचं पाणी आहे, त्या प्रश्नांवरती हे मंत्री कुठल्याही पद्धतीने बोलताना दिसत नाही. शिवाय कुठल्याही पद्धतीची उपाययोजना या लोकांनी केलेली नाही. मागच्या वीस वर्षापासून समांतर जलवाहिनीचा प्रश्न पेंडिंग आहे.
नक्कीच समांतर जलवाहिनीचा प्रश्न आहे. कालच्या बैठकीवर कसं बघता तुम्ही?
मुळात मुळात या सरकारकडून काय अपेक्षा ठेवणार? ब्लॅकमेलिंगनी बनलेलं सरकार आहे, खोके घेऊन बनलेलं सरकार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं संभाजीनगरचे पालकमंत्री तुम्हाला सांगतो, त्यांच्या घराच्या बाजूला जायकवाडी धरण असताना आज त्यांच्या पाचोड आडू हे त्यांच्या मूळ गावी सुद्धा टँकरने पाणी पुरवठा होतो. त्यांच्याकडून काय अपेक्षा आपण करणार आहे?
कसं बघतात कालच्या आढावा बैठक जी होती दुष्काळाची, त्यावेळेस खरं तर सर्व पालकमंत्र्यांनी येणं गरजेचं होतं, मात्र असं घडलं नाही, पाच पालकमंत्री अनुपस्थित होते. कसं बघतात?
खरं पाहायला गेलं ते बे बेजबाबदार पालकमंत्री आहेत, त्यांना जबाबदारीची जाणीव नाही आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये आपण बघत आहात की खूप अनेक वर्षापासून दुष्काळाचा खूप भीषण टंचाई या ठिकाणी झालेला आहे. काही काही गावांची परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी त्या लग्न होत नाही मुलांचे मुलींचे, कारण की पाणी नसल्यामुळे तिथे मुली आणि मुलं दोघांचे लग्न होत नाहीत. तर असे वेगवेगळ्या प्रश्नांवरती मराठवाडा हा भीषण टंचाईमध्ये आहे. वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी लोकांचे आहेत. मी तुम्हाला एक सांगतो की मराठवाड्यामध्ये जर पाण्याचा प्रश्न जर लवकरात लवकर सॉल्व्ह झाला नाही तर या ठिकाणी पाण्याने लोक मरतील अशी सुद्धा परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे.
नक्कीच स्थलांतराचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. काय सांगशील तू, कालच्या कालची बैठकीमध्ये अनुपस्थित होते पाच पालकमंत्री मराठवाड्यातले,
मुळात इथल्या पालकमंत्र्यांचा जर विचार केला तर पालकमंत्र्यांना शहराचं आणि जिल्ह्याचं काही पडलेलं नाहीये, त्यांना महत्त्वच नाहीये. त्यांना एवढं मोठं पालकमंत्री पद मिळाले पण त्या पालकमंत्री पदाची गरिमा पालकमंत्र्यांनी आतापर्यंत सांभाळलेली नाहीये. काल एवढा मोठा दुष्काळ दुष्काळासाठी बैठक इथं आपल्या शहरामध्ये पार पडली. त्या बैठकीला अनेक महत्त्वाचे मंत्री, आमदार, खासदार उपस्थित होते, परंतु आपल्या जिल्ह्याचे, आपल्या शहराचे पालकमंत्री तिथं अनुपस्थित राहतात. म्हणून यावरून आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे तर ते किती महत्त्व आपल्या जिल्ह्याला आणि आपल्या तालुक्याचं, ज्या जिल्ह्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे त्या पाल त्या जिल्ह्याला ते किती महत्त्व देतात हे सगळं आपण सगळ्यांनी विचार करणं महत्त्वाचं आहे. आता इलेक्शन संपलं, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाहीये. इलेक्शन होतं तोपर्यंत ते जनतेच्या दारादारात गेले, शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यास त्यांनी ढोंग केला असेल, गावामध्ये जाऊन नागरिकांना, लोकांना भेटण्यास त्यांनी सोंग केला असेल, परंतु आता इलेक्शन संपलं, इलेक्शन संपल्यावर त्यांना आता तू कोण आणि मी कोण असं पालकमंत्र्यांचं धोरण आहे.
किती गंभीर वाटतंय पालकमंत्री अनुपस्थित होते, काय वाटतं तुम्हाला?
लोकांना लागली आहे उष्णतेची वाफ आणि पालकमंत्र्याला आलाय त्याचा ताप. लोकांना पालकमंत्री फक्त पैसे वाटून या ठिकाणी त्यांनी कामं दाखवली, परंतु ज्यावेळेस समांतरचा जलवाहिनीचा घोटाळा झाला त्याच्यानंतर आता जलजीवन प्राधिकरण योजनेचा पाणी पाईपलाईन आहे त्या वा सुकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जे काही किडे मकोडे ते तसेच आहेत.
दुष्काळाचा प्रश्न खूप गंभीर आहे, त्या संदर्भात काल बैठकी
पाणी जेव्हा सोडण्यात येईल त्यावेळेस ते दूषित पाणी मिळेल. हे पाण्याचा मृत साठा सध्या वापरण्यात येतोय, पाणी अजिबात नाही.
पाणी गंभीर विषय आहे. कालची जी बैठक होती दुष्काळाची, खरं तर प्रत्येक पालकमंत्र्यांनी तिथं उपस्थित असणं गरजेचं होतं, कारण की पालकमंत्रीच सांगू शकतो की त्यांच्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती कशी, मात्र त्यावेळेस ते अनुपस्थित होते. कसं बघता त्याला?
आता एक काल बैठक झाली, आदरणीय मुख्यमंत्री साहेब मुंबईहून इथं आले, पण आपल्या शहराचे पालकमंत्री व बीडचे पालकमंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री हे तर बाहेर देशात जाण्याच्या तयारीत आहे. आता तुम्ही बघू शकता शेतकरी इतका परिस्थिती खराब आहे. गंगापूर तालुक्यामध्ये जनावराला चारा नाही आहे. आमचे विरोधी पक्ष आदरणीय दादा बोलताय की चाऱ्यासाठी व्यवस्था करा, पण यांना काही नाही. आणि आपल्या शहराचे जे पालकमंत्री खूप उन्हातान्हाचे फिरून आराम करताय, त्यांना त्यांना काही जनतेचं काही भान नाही आहे. इथं पाण्याचा दुष्काळ आहे. आणि आपल्या शहराचे पश्चिमचे आमदार म्हणतात समांतरचा जलवाहिनीचा विषय आला की म्हणता राम मंदिराची कशी नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केली तसंच आम्ही समांतरचा जलवाहिनीचा पाईपलाईनची घोषणा करू. या या आमदारांना कळायला पाहिजे पाण्याचा विषय दुसरा आहे आणि राम मंदिरचा विषय दुसरा आहे. यांना फक्त समाजाचं राजकारणच येत आहे. राम मंदिर वेगळा विषय आणि पाण्याचा विषय. इथं गंगापूर तालुक्यामध्ये इतके जनावरं मरतायत, तिथं स्थानिक आमदार दरवर्षी चारा छावणी लावतो, पण यावर्षी त्याला काही विसर पडला की तो यावेळेस काही चारा छावणी नाही लावली. आणि पालकमंत्रीला सांगू इच्छितो, साहेब तुम्ही तर आता लई खूप फिरत होते लोकसभेच्या मत लोकसभेच्या निवडणूकमध्ये आणि आता कसं काय तुम्ही बिमार पडले? मुख्यमंत्री साहेब आले, पालकमंत्रीचं कर्तव्य आहे की त्यांनी मुख्यमंत्री साहेब आल्यावर मीटिंगला उभा उपस्थित राहावं.
नक्कीच कसं बघता तुम्ही, कालच्या किती गंभीर आहेत पालकमंत्री असं तुम्हाला वाटतंय?
मला तर एक ते शोकांतिका वाटते की काल दुष्काळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बैठक पार पडली आणि आपल्या इथले पालकमंत्री, मराठवाड्याचे पालकमंत्री हे या ठिकाणी बेजबाबदारपणाचं या ठिकाणी लक्षण दिसलं, कारण की यांना या ठिकाणी जनतेशी काहीही घेणं नाहीये, कारण जनतेचा दुष्काळ आणि जनतेचा काहीही संबंध नाही. कारण ते आज विचार करत बघत असताना आपण जे ज्या ठिकाणी दुष्काळ पडला आणि हे पालकमंत्री बाहेर फिरण्यासाठी ट्रिपवर गेले, खरोखर हे जबाब बेजबाबदार पालकमंत्री आहे, यांना यांच्या जनतेशी काही घेणं देणं नाहीये.
गुरु, आपण पाहिलं की या संतप्त भावना आहेत छत्रपती संभाजीनगरकर आणि मराठवाड्यातल्या नागरिकांच्या.
हम्म अर्थात या भावना पोहोचल्यानंतर, या प्रतिक्रिया पोहोचल्यानंतर सुद्धा पालकमंत्र्यांना जाग येईल अशी अपेक्षा करूयात. धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रिया पोहोचवल्याबद्दल सचिन.